दिव्यांग लाभार्थ्यांचे अर्थ सहाय्य वितरणात तफावत, दिव्यांग कल्याणकारी संघटना तालुका अर्जुनी मोरगावच्या वतीने तहसीलदारांना निवेदन. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, BLUE STORM TV न्यूजमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे गोंदिया जिल्हा प्रतिनिधी दिगंबर नंदेश्वर यांच्याकडून. गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव तालुक्यातील दिव्यांग कल्याणकारी संघटना तालुका अर्जुनी मोरगावच्या वतीने दिव्यांग लाभार्थ्यांच्या मानधन वितरण प्रक्रियेत तफावत आढळून आल्यामुळे तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. शासन निर्णयानुसार ऑक्टोबर 2025 पासून ठराविक मानधनात 1000 रुपये वाढ करण्याचे निर्देश देण्यात आले. दिव्यांग लाभार्थ्यांची UID पोर्टलवर नोंद झाली. अशाच दिव्यांग लाभार्थ्यांना ठराविक मानधन 1500 रुपये अधिक वाढीव मानधन 1000 रुपये असे 2500 रुपये देण्यात आले. परंतु UID नोंदणीच्या प्रक्रियेमुळे बरेचसे दिव्यांग लाभार्थी वंचित राहिले आहेत. त्यांची तक्रार मंत्रालय सचिवाकडे फोन कॉलद्वारे कळवण्यात आली असून त्या चौकशीच्या अंमलबजावणी आजपर्यंत झालेली नाही. वंचित लाभार्थ्यांना त्यांचे वाढीव मानधन मिळालेले नाही. त्यामुळे दिव्यांग कल्याणकारी संस्था संघटना अर्जुनीच्या वतीने तहसीलदारांना निवेदन देऊन लवकरात लवकर वाढीव मानधन देण्याची विनंती करण्यात आली. ज्या लाभार्थ्यांना वाढीव मानधन मिळाले त्या सर्व लाभार्थ्यांचे UID पोर्टलमध्ये नाव तपासणी करून वगळण्यात आलेल्या वंचित लाभार्थ्यांना योग्य ते न्याय देण्याची मागणी करीत आहे. कारण UID पोर्टलमध्ये घोळ झाल्यामुळे अनावश्यक दिव्यांग लाभार्थ्यांना सुद्धा या योजनेचा लाभ मिळाल्याचे आढळून आल्याचा व शासकीय कर्मचारी कानाडोळा करीत असल्याचा आरोप संघटनेच्या वतीने करण्यात येत आहे. यावेळी अशोक रामटेके, मुरलीधर पालिवार, जगदीश लोगडे, चतुर डोंगरवार, राजेंद्र कुमार उईके, अनिल मेश्राम, गीता लंजे, गोपीनाथ दरवडे, शैलेश साखरे, प्रवीण सहारे, ओमप्रकाश कालसर, सुखदेव बोरकर, हितेश पहाडे, शांताबाई भुमके, अन्य दिव्यांग लाभार्थी यावेळी बहुसंख्येने उपस्थित होते. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा BLUE STORM TV NEWS.